हो, मग उपवास आहे ना. आणि हा मस्त डोंगर बघू शकता, पूर्ण गाव.
तर आम्ही सर्वजण चाललो आता बारवेला, आप्पा सोडतात. सो आता आम्ही सगळे पोचलोय जत्रेतना. तर आता थोडं फिरू वगैरे, शॉपिंग वगैरे करू. नानी, काय खायला घेणार तुम्ही?
काय नाही इथं.
पुढे असेल ना? तर ताईचं लक्षच नाही वाटतं.
नाही.
नाही नाही यायचो म्हणून थांबला नाही तो पोती बा. चला, येता वेळी सगळं बघायचंच आपल्याला. दादू, फुल शॉपिंग करो.
गाडीला स्टँड.
हो, बाकी सगळं खाली आहेत.
जरा जोरात बोल. जेवलीस ना?
नाही ना, काय खाल्लं ते मगाशी दुपारी जेवलो तेव्हा, तुम्ही आलात तेव्हा साडेबारा वाजता.
बोल जरा.
वरती आता आपण मंदिरात चाललोय ना?
हो.
कसली गर्दी नाही ना जास्त. मम्मी कुठे आमच्या? मस्त ना रांगोळी काढले. चला या या. तर पिऊ झोपली आहे माझी, काकी तिला घेऊन उभे आहेत बाहेर. नाही ना उठले अजून. हम्म. नेणार तिला पाया पडायला.
ए फोटोशूट. तर आता जत्राला ना, तर आता थोडीफार शॉपिंग आणि काहीतरी खाऊ पिऊ. मी परत ब्लॉग सुरू करते. तर या अजून भांडीच घेता वाटत पुढे. सो आम्ही पुढे जाऊन परत आता मागे चाललोय, कारण की त्या तिकडेच थांबल्यात सगळेजणी. पिऊ हा कोणी घेतला? आईने घेतला का?
काय?
अरे आता काय देणारच नाही. ठेव होडीत सगळेजण सगळेजण आम्ही फक्त गर्ल्स.
बाजारामध्ये याच वस्तूची किंमत पन्नास ते साठ रुपये. बाजारामध्ये याच वस्तूची किंमत पन्नास ते साठ रुपये. परंतु आमच्या लक्ष्मी या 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 काही या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या माऊली या कोणती वस्तू घ्या फक्त तीस रुपये. या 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 सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल. कोणती एक वस्तू तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. काही घ्या तीस रुपये. या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल, लक्ष्मी धमाका सेलकडे या व कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये. मोत्याच्या माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये.
सो काय सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आणि मी मांडत आहे पूजा. तर इकडे माझी पूजा चालू आहे. तर पहिले पूजा मांडून घेते, नंतर साडी नेसेल पोटी वाजताना. प्रसाद पण बनवायचा अजून.
दे वाजव. थांब, खालती आहे.
तर आम्ही आलेलो आजिवलीला पोरांना शाळेत सोडायला आणि मला फुलं आणि केळी घ्यायची होती. सो मी पण सोबत आलेली यांच्या. आणि आता सी एन जीवरून सी एन जी भरली रिक्षात. आता जातोय घरी. घरी जाता आता मला चिप्स आणि दही वगैरे पण घ्यायचे आहे. अहो मला चहा हवा.
तर आम्ही पोहोचलो आता शेडूला आणि हा इथे अपोजिट साईडला आहे. हे बघ, हा इकडे या साईड तो हा आहे. तर चहा झालाय माझा पिऊन, आता आम्ही वेफर वगैरे घेतो आणि जातो घरी. इकडे पण भेटतो ना चहा? हा वा हा हा इथे पण भेटतो स्वाद चहा. तर हे गेले लस्सी आणि वेफर्स घ्यायला मला. तिथे पुढे बघू होतो पण नाही भेटला. आता हे स्वतःला चिक्की बघतात का. <laughs> तर मला आणि मम्मीचा उपवास आहे, सो मला आणि मम्मीला लस्सी घेतली मी इथे. हा घ्या तो पण.
ए याच खातो. उपवास उपवास
हो मग उपवास आहे ना.
उपवास.
सो आता चाललो आम्ही घरी पटकन. तर बघू शकता आमचं आता गाव आला आहे. इथून खूप मस्त दिसतं ना गाव. हे काय सगळं विटच दिसतात. हा बघू शकता आता.
मागं डोंगर तर डोंगर.
आणि हा मस्त डोंगर बघू शकता पूर्ण गाव. राजा राणीचे नाव केले नाव शाहू राजा होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजाप्रसादाचे राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे आणायला लागले तर सगळा संपविता तो एकटाच.
तिचे तिला काय करू? तिला इथं बस. अशा. आज तू बोल शकता कशा बसल्या?
पाय पाय.
पिऊ.
माझ्या तुझ्या आवडला.
पिऊ बस, थोडीशी बस.
हा दे, तुला आवडेल. हा, घे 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 माझे भाऊ, घे, तुला चिनले घे. पाय दे. आता अशी नसते.
ह्यो सगळं झालं संत्रा माझ्या काय यायला पाहिजे ते सगळे माझ्या का द्या का.
म्हातारी हो. मग दुसरा काय बोलू शकतो ना? पिऊ, पिऊ.
पाय पाय
फोडला बघ.
पाय दे.
आ मम्मी गेला.
काहीतरी फोडला.
काय खातो बघ, काय खातो बघ.
जेवला बघ. हम्म. तो आता लवकर जातो ना, तर बसूया. तो कडू नाही का लागत तो?
काय काय ना?
तो खातो. धरून बोल म्हातारी हो.
आमच्या बाबला घेऊन
बाप येईल बघ थोड्या टायमात मम्मी झोपला.
ये.